हाय हॅलो नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. सकाळचा टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आज आपल्याला नेमकं पाणी नाही आहे, काल रात्रीपासूनच पाणी नाही आहे, काल रात्रीच पाणी गेले. तृषाने छान इथे नमो करून घेतला. देवाबत्ती देवपूजा माझी सकाळीच झाली होती. स्वामींनाही दिवा नैवेद्य पाणी सगळं दाखवलं होतं, ठेवलं होतं. ती आता स्कूलला जायचं आहे तिला, त्यामुळे ती आता फ्रेश झाली, तिचं खाणं पिणं झालं, सगळं झालं आणि छान नमो करून घेते. कुठे जाती? टिफिन सगळं फिनिश कर बरं आज. दोन्ही पण आणले ना घेऊन, मग आल्यावरती खेळायचं. मग ती मशीन कुठे? थोडंसंच 5 मिनिट पटपट पटपट ते बलून कर, जायचे स्कूलला. दे इकडे, मी करून देते. अरे वा वा वा, ऐका ना, तेवढं किचन मध्येच ठेवून द्या ना, मला नेता येईन का?
माझं थोडं दिलं म्हणून नाही होत हे.
होतंय होत, दे इकडे एक मिनिट.
चला बाबा.
बस. <laughs> आता स्कूल मधनं आल्यावरती करा. मी धर हे बघा, मी तुला देते मग हा, आल्यावरती असंच ठेवते. कर पटपट. अरे यार, कॅट आली होती का? ते बघ, दोन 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 कॅट. जा, पप्पा वाट बघतात, जा जा पळ पटकन, पप्पा थांबले. बाय. कुठे येऊ आता? माझ्या पायात चप्पल नाही. तू ये ना, कशाला काय माहिती. तुला असं गाडीत बसू का? चला, पीठ वगैरे मळायचं, आता काम करायचंय. चहा तसंच अजून ब्रेड नाही गरम केलं, म्हटलं पीठ आधी भिजायला ठेवते. हा डब्बा पांढरा पांढरा झालाय पिठाने. आणि वातावरण काही ऊन आहे, काही आभाळ आहे, काही समजेना. त्यात पाणी नाही, आता कधी पाणी येतंय. ते कणिक छान मळून घेतली, वाटण वाटलंय. आणि मिलनला बोललो होतं की दूध खूप आहे तर मी खीर बनवते, तर नको बोलले, खीर मी खाणार नाही, मला आवडत नाही असं तसं. तर मग मी म्हटलं आता काय बनवायचं भाजीला ऐन टायमाला. तर मग इथे मी एग बॉईल करायला टाकलेत. आणि असं फर्स्ट टाइम झालंय की त्याला इतकंच अंड फुटल्यासारखं झालंय. आतमध्ये अंड फुटलंय की काय काय माहिती, आता चेक करावं लागेल. इथे पातेलं जरा तापायला ठेवले मी, भाजीला टाकायची आहे फोडणी. मसाला घेतलाय काढून, वाटण झालंय वाटून. दूध आलंय बाहेर.
चला दूध आले आणि साई आपली ना खूप साठली आहे, डब्बाभर साई साठली. कालच आईंना म्हणलं की साई पाठवून देते, दूध तूप करून द्या, तर ठीक आहे म्हटल्या पाठवून दे. तर हे बघा आत्ता पण एवढं दूध आपलं शिल्लक आहे, त्याच्यावरती पण बघा किती जास्त साई आहे. आणि इकडे खाली एक डब्बा आहे, त्याच्यात पूर्ण साई साठलेली आहे. आणि मी आहे ना नॉनव्हेज आता पुन्हा बंद केलंय एक सव्वा महिना 2 महिन्यासाठी, कारण स्वामींची जपमाळ तर करतेच मी, पण म्हटलं की चिकन वगैरे खायचं असलं ना की त्यावेळेस जपमाळ होत नाही, मग राहती तशी रेग्युलर जपमाळ असतीच एक. पण नॉनव्हेज खाल्ल्यावरती नाही होत करणं, पण म्हटलं जरा अखंड आता करावं सव्वा महिना पुन्हा, त्याच्यामुळे मी नॉनव्हेज सोडले. त्याच्यामुळे व्हेज मला आता काय बनवलं नाही. मिलनसाठी अंड्याची भाजी बनतीये माझी, जपमाळ वगैरे ते सगळं करून झालं. तृषा गेली ना स्कूलमध्ये की तेव्हा करते. आणि मोस्टली जर पहाटेचा गजर लावला ना लवकर, ते पण मी तुमच्याशी शेअर करेल एखाद्या ब्लॉगमध्ये. 3:30 3 वाजता उठलं ना, स्वतःचं सगळं आवरायचं, घर झाडून पुसून करायचं आणि ब्रह्ममुहूर्तावर छान जपमाळ करायची. तेव्हा पण इतकं फ्रेश वातावरण वाटतं ना. तुम्हाला जर ते सगळं बघायचं असेल ना ब्लॉगमध्ये की मी कसं करते, काय करते, केव्हा उठते, तर मला कमेंट करा. तेही रुटीन मी माझं शेअर करेल की कसं काय असतं ते सगळं. तर मग आता मला आहे मग अशी आपण बनवलेला <coughs> चहा आणि ब्रेड तेवढंच खाणार, काय जास्त भूक नाही लागत. आणि फ्रूट्स असतात त्याच्यामुळे फ्रूट्स होऊन जातात. पटपट पटपट चपाती करून घेते. मिलन गेले जिमला, तृषा गेली स्कूलला, असं काहीच आता चालू झालेलं आहे छानपैकी. ते तसं का झालं होतं एक बॉईल करताना, तर हे बघा हे एक अंड आहे ना ते फुटलं होतं त्यात, आणि मग त्यातनं ते सगळं येल्लो येल्लो बाहेर येत होतं, त्याच्यामुळे ते पातेल्याला सगळा तसा फेस आलेला. आणि आज काय एग्स फ्राय करणार नाहीये मी, कारण आवडतात तसे पण मिलनला ते फ्राय केलेले, पण इतकी गरमी झाली ना भयानक, पूर्ण घाम घाम झालाय मला, त्याच्यामुळं कॅन्सल आहे. तसेच अंडे डायरेक्ट मी आता भाजीमध्ये सोडणार आहे न फ्राय करता. ओके ना मेथी डोर क्लोज करा. ऊन आहे का बाहेर? आभाळ आले हो. मस्त वाटतंय घरात आभाळ आल्यासारखं. तिला आणायला जाणार आहे ना, लावरून निघालेत, मला वाटतं चालले कुठेतरी. कपाटाचं डोर.
तृषाच्या हेअरस्टाईलसाठी स्प्रे बनवायचा आहे आपल्याला, तर मग ते मिनी ब्लॉगला त्याचं सगळं येईल, मी सांगेल मिनी ब्लॉगमध्ये. तर याच्यासाठी ना मी इथे तांदूळ, याच्यामध्ये इंद्रायणी तांदूळ आणि बासमती तांदूळ दोन्ही ॲड केलेत आणि मेथी दाणे असे थोडा वेळ भिजत ठेवलेत. नंतर बाकीची प्रोसेस पुढे कळेलच तुम्हाला. चला आता हे ना भरपूर वेळ झालंय भिजवलेलं, आता याला आपण जरा प्रोसेस चालू करू याची उकळायची. आणि हा लाईटर बघा मी घेऊन आलेले, मी दाखवलं होतं एका ब्लॉगमध्ये, उपयोगी पडतो असा. आता याला छानपैकी आपण बराच वेळ आहे ना जरा उकळून घेऊयात. आणि आता हे जे पाणी आपण उकळायला ठेवले, बनवायला ठेवले, त्याच्यामध्ये तुम्ही दुसरंही ॲड करू शकता. तर तुळशीची पानं टाकू शकता, एक दोन कोरफड असती, कोरफड कापून टाकू शकता, छोटासा बाईट हळदी टाकू शकता. मी असं दोन दोन गोष्टीत ना एकत्र करून बनवत असते पाणी, सगळं नाही या पाण्यामध्ये ॲड करत, कधी तसंही करते जसा मूड असेल तसा. कारण आपल्याकडे ओली हळद पण भरपूर आहे, ती मी तृषाच्या ऑइलमध्ये ऑलरेडी घातलेली, भरपूर ओली हळद बारीक करून त्या ऑइलमध्ये डायरेक्ट टाकली. त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्याच्यामुळे या वॉटरमध्ये मी काय टाकत नाही, फक्त मेथीचे दाणे भिजवलेले आणि तांदूळ असं काहीसं त्याचं पाणी बनवते मी, जे तृषाच्या केसांना अप्लाय करते मी खूप दिवस झालं आणि मला चांगला रिझल्ट त्याचा मिळतोय. मी डायरेक्टली तुम्हाला काही सांगत नसते जे मला माहीत नाही ते, जे मला माहीत आहे, ज्या मी गोष्टी करते त्याच तुमच्याशी शेअर करते मी. तर असं काहीच आहे, एकदा ट्राय करून बघा. असं नाही की आपण केलं 10 दिवस 15 दिवस कंटिन्यू केलं आणि आपल्याला फरक नाही जाणवला म्हणून त्या गोष्टी चांगल्या नाहीत. 2-3 महिने कोणतीही गोष्ट कंटिन्यू करायला लागते, त्याचा रिझल्ट आपल्याला त्यानंतर येतो. तर असंच काहीसं आहे, करून बघा, नक्कीच छान इफेक्ट तुम्हाला जाणवेल. आणि मी ते सांगितलं होतं तुम्हाला एक घीचं नाईट क्रीम तुषासाठी जी बनवली होती, ते टॅनिंग काढण्यासाठी सुद्धा ती क्रीम आहे ना खूप उपयुक्त आहे. चला ते तिकडे जरा उकळत आहे तोपर्यंत जरा कचरा टाकून येऊ. नाईट क्रीमचं सांगत होते मी, तेवढाच एक कॉल आला त्याच्यामुळे मला कट करावं लागलं. फ्रंट डोरनीच जाऊ, कचरा भरपूर साठला होता, रात्री आपण लेट आलो त्याच्यामुळे कचरा टाकणं झालं नाही. आणि तृषा घरी नसली ना, स्कूलला गेली ना, बिलकुल करमत नाही, एकटं एकटं वाटतं खूप. हे ओट्याचं तर काही सांगायलाच नको, इतके धूळ, इतका काय काय येते त्या ओट्यावरती हवेने, बापरे खूप रखरख ऊन आहे. घरामध्ये जाणवत नाही आपल्याला, सगळं पॅक बंद असल्यामुळे, पण बाहेर खूप जास्त ऊन आहे. कलर बघा आता कसा झालाय, एकदम असा ग्रीनिश वगैरे. तर असं छान उकळलं जातंय ते. ते मेथीचे दाणे पण आहेत ना असे सॉफ्ट झालेत आता, कारण एक मी जरा दाबून बघितला तर थोडेसे सॉफ्ट झालेत.
आज मॅडम स्कूलमधनं क्लिप लावलेलं सगळे विस्कटून होती. क्लिप कुठं आहे वरचा? काय दाखवते? काय दाखवलं का तिला?
चॉकलेट.
तोंडातून काढून दाखवलं म्हणले बघ.
मम्मी, मम्मी.
बघ मी तेच ठेवलं होतं की नाही, ठेवलं होतं की नाही?
माझा खायला गप्प.
काय काय टिफिन फिनिश केलंय का? हा नक्की बघू, आण बघू दे जरा. आणि क्लिप कोणी लावलेत असे? क्लिप कोणी लावले तुला ते?
मावशीनी.
हा मावशींनी लावले?
मावशीनी. मग तू इथं लाव ना मावशीनी. मी म्हणलं ना मम्मीनी दुसऱ्या मी इकडं लावलं.
हो निघाले होते क्लिप, डायरेक्ट भूत झाली.
नाही, मी काढलं ना.
तू काढले होतेस का?
आणि मग परत बोलायचं.
काढायचेच नाहीत ते, मम्माने लावलेले. भूत झाली तू डायरेक्ट, भूतनी. काय झाली?
बूट.
बॅटर खूप वेळ झाला आपण थंड व्हायला ठेवलं होतं. मग त्यातले दाणे तांदूळ ते सगळं त्याच्यामध्ये फुगलं आणि काही काही लगेच ना थंड, थोडं थंड झाल्यावरती पाणी डायरेक्ट गाळून घेतात. आ अगं थांब ना, हे गाळते मी हाताने मर्ज करून घेते आणि कापडमध्ये ते गाळून बॉटलमध्ये भरून ठेवते. अगं बाबू स्प्रे करते, थांब दाखवते तुला. 2 मिनिट थांबा बाबू. त्याच्यात एक्स्ट्रा पाणी मी ऍड केलं आणि त्याची अशी छान आता हेअरला लावायला छान स्प्रे झालेला आहे रेडी. हो हा काय होतंय तर स्प्रे बॉटल तृषाची रेडी आहे. दोन प्रकारे मी हे बनवते. एक डायरेक्ट मगाशी सांगितल्याप्रमाणे फक्त वरचं वरचं पाणी काढून घ्यायचं, तसंही बनवते फक्त पटकन, आणि कधी कधी असा बनवते. तर मग आता माझ्याकडे वेळही होता, याच्यात सगळा अर्क प्रॉपर आपण जो हाताने मर्ज करतो ते तर पूर्ण गर अर्क राहतो आणि हे खराब होत नाही, राहतं. फ्रीजमध्ये ठेवलं ना, आत्ता जसा याचा वास येतोय शेवटपर्यंत याचा तसाच वास येतो. फक्त फ्रीजच्या बाहेर जर तुम्ही ठेवली बॉटल तर मग ते खराब होऊन जाणार. फ्रीजमध्ये ही बॉटल राहते, कारण मी आत्ताच नाही, मी भरपूर दिवस झालं बनवते, मी ट्राय केलेले. तर आता हा स्प्रे आपण तृषाच्या केसांना अप्लाय करू ती बाहेर आल्यावरती.
गेलं.
वरती छान तृषाच्या केसांना आता स्प्रे करून घेतला. फॅनने कसे झालेत केस, भूती बाबा सारखे झाले.
वरती झालंय खूप खूप.
बनाना पण खाऊन झाला. चला तृषा आता बाय.
थांब ना.
खूप खेळली की आता, खूप खेळली की उठल्यावरती खेळा ना मग.
हं.
द्या.
थांब. चला हे घे आणि त्याच्यात टाकते.
हो टाकलं मी.
आणि आणि कुठे द्यायचं?
ओहो का ओहो. चला, आपली क्रीम जी आपण बनवलेली आहे तृषासाठी ती दुपारी पण लावते मी तिला, रात्री पण लावते.
नको लावू.
कसा घीचा वास येतोय.
या घाणच येतो.
घाण वास नाही, घीचा वास येतोय. तर
किती आवाज येते.
किया माझं सगळं ऐकते.
नाही.
किया जेवण पण करते. आता उठून बसणार आहे किया लगेच आणि जेवण करणार आहे. विचार तिला करणार आहे का?
ना.
करणार आहे ती, गुडगल आहे ती बच्चा.
आई.
अच्छा.
54, 54,
तृषा मस्त आता खाऊन पिऊन फ्रेश होऊन स्टडीला बसलीये.
54.
माझं चाललंय फरची पुसून घ्यायचं काम.
बघा इकडे बघा, माझे तर फोन झालं का किती.
<laughs> टमी फुल झाली किती?
अंडा खा, फक्त अंडा अंडा खाल्ला.
अंडा खाऊन फुल झाली. आणि तू काय राईट करते आता?
50.
50ची लाईन.
आता याची झाली फोरची, मग 50 झाली, 40 झाला तर 50.
आणि सकाळी दिवा लावलेला स्वामींना, अजून तसाच आहे दिवा. कच्चं तेल भरलं ना की राहतो, तेल पूर्ण गेले आता सोकून. इव्हिनिंगच्या दिवाबत्तीपर्यंत मग पुन्हा दुसरा लावता येतो. थोडंसंच पाणी होतं, अजून घरात पाणी आलेलं नाही आपल्याला. थोडंसं पाणी होतं, म्हटलं फरशी पुसून घ्यावी, कारण सकाळी पण पुसून झाली नाही. मग आता इव्हिनिंगला मग पुसून घ्यावी म्हणून थोडंसं पाणी ते वापरले.
55.
झाडं पूर्ण सुकून गेले, त्या झाडांना द्यायला सुद्धा पाणी नाही. इतकं गाव साईडला इकडं पाण्याचा प्रॉब्लेम चालू आहे ना, बेकार. आपल्याला तरी काल रात्रीपासून पाणी नाहीये, गावामध्ये तर 6 दिवस झाले आज पाणी आलं नाहीये, इतकी बेकारी आहे.
गेली.
गेली. ताप नव्हता आला, सर्दी आली, सर्दी झाली आहे ना. आईस्क्रीम खाल्ली आहे रात्री, त्यामुळे झाली आहे सर्दी. झालं ना टिलू?
ते म्हणजे उद्या शिल्लक असेल ना उद्याच देतो, तुम्हाला सोमवारी भेटेल.
अरे वा, हा का, चालते मग, करते ऍडजस्ट. गुड्डी ताई येत आहेत, त्यांना सकाळपासून बोलवते पण चाललंय हा नाही हा नाहीच. मग मिलन आता आणायला गेलेत. मला भूक लागली, कारण सकाळी पण मी हेच खाल्लं होतं. आज काही अंड्याची भाजी बनवली म्हणून मी हेच खाल्लं होतं आणि आता पुन्हा तेच बनवले, ब्रेड आणि चहा. आणि पिल्लूंना म्हणलं तुम्हाला खायचंय का, तर म्हणलं मी चहाच पिऊन आलो इकडे. मग त्याच्यामुळे त्यांना पण काही खायचं नाही, त्याच्यामुळे माझ्या पुरतेच ब्रेड असे छान भाजून घेतलेत. गरमी इतकी भयानक गरमी आहे. आता मी आम्ही तेच बोलत होतो AC बद्दल की अजून एक AC घ्यायचा आहे हॉलमध्ये टाकण्यासाठी. बघू आता काय होतंय. उद्या भेटला तर आपण डायरेक्ट कंपनीतनं AC काढतो ना आता ओळख वगैरे असल्यामुळे, त्याच्यामुळे मग उद्या भेटला तर देतो ते साहेब म्हटले, नाहीतर मग डायरेक्ट मंडेला मिळेल. काम येताना गावात नाही गेले, समोर गेले. इथं काम नाही चालू का?
कोणती लाईट लागली सिग्नलला?
ग्रीन लाईट लागली.
ग्रीन लाईट लाव.
चांगलं खेळतोय बरं का. तुलाच फोन करणार होते चहा प्यायला यायला.
बस ना.
त्याचं कसं आहे, मग 3 दिवस पोरं तिथेच थांबणार का? म्हणजे संध्याकाळी पण का?
हो, I don't know. काय घेतलंय हातात बघा.
रुमाल आहे काय दुसरा?
ते बुक, पेन्सिल, स्केल.
कशाला घेतले ते नाही जायचं ते का?
अरे आपल्याला कार मध्ये जायचंय तृषा, ते नको घेऊ. तिथे ठेव, रुमाल घे फक्त, ठेव इरेजर ते.
टेक्नॉलॉजी.
आमच्या सगळ्यांचे मस्तपैकी जेवण झाले. मिलनने आज हॉटेलवरनंच पार्सल आणलं होतं. चिकनची भाजी आणली होती, आमच्यासाठी व्हेजची भाजी आणली होती, रोटी वगैरे.
चिंगडा बोले.
ऋषिकेश पण आला होता जेवायला. जेवण झालं मस्तपैकी आणि राऊंड मारायला निघालेलो आहे. गुड्डीताईंना आणि त्यांना पण मिलनने घरी सोडलं. आणि असा काहीसा आजचा आपला जरा छानसा दिवस होता. कोणी घरी आलं ना, स्पेशली ही मुलं, की मग जरा धिंगाणा मस्ती, घर भरल्यासारखं वाटतं, टाइमपास होतो छान. तृषानी आणि आरवनी छान एन्जॉय केला. ती गाडी इतकी खेळलेत ना, ते खूप छान गाडी खेळलेत. आणि आता खूप रात्र झाली आहे, लेट झाला आहे, त्यामुळे सगळ्यांना बाय, गुड नाईट. असे छान छान familyvlog घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. Bye bye.